बागलाण जलजीवन मिशन योजनेतील भ्रष्टाचाराविरोधात आमरण उपोषण. दिनांक 16 जानेवारी 2024 बागलाण तालुक्यातील मौजे दऱ्हाणे येथे केंद्र शासनाच्या ध्येय धोरणानुसार जिल्हा परिषद नाशिक ग्रामीण पाणी पुरवठा विभाग यांच्या अंतर्गत जलजीवन मिशन योजना अंतर्गत कोट्यावधी रुपयांचे बांधकाम सुरू आहे. या कामात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप माहिती अधिकार कार्यकर्ता तथा सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र शिवाजी सूर्यवंशी यांनी केला होता. या तक्रारीवर आजतागायत कोणतीही कारवाई न झाल्याने संबंधितांना कारवाई न झाल्यास आमरण उपोषण छेडण्यात येईल असा इशारा दिला होता. तथापि आजतागायत या योजनेतील कामांची चौकशीच न झाल्याने व त्याचा खुलासा न मिळाल्याने व्यथित होऊन दिनांक 15/1/2024 सोमवारपासून गटविकास अधिकारी बागलाण यांचे दालनात जितेंद्र शिवाजी सूर्यवंशी, प्रशांत अशोक सोनवणे व नागरिकांकडून आमरण उपोषण करण्यात येत आहे. जलजीवन मिशन योजनेतील भ्रष्टाचाराची कॅमेरा चौकशी करावी, संबंधितांवर शिस्तभंगाची कारवाई करून फौजदारी गुन्हे दाखल करावेत या मागणीसाठी सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र सूर्यवंशी व प्रशांत सोनवणे यांनी बागलाण पंचायत समितीत कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केले आहे. उपोषणस्थळी गटविकास अधिकारी दत्ता गायकवाड यांनी भेट देऊन चौकशी दिली, मात्र कारवाई होईपर्यंत उपोषण सुरूच ठेवण्याचा निर्णय आंदोलकांनी घेतलाय. इंदिरानगर दऱ्हाणे येथे मुबलक पाणी असताना पाण्याची कमतरता दाखवून पाणी पुरवठा योजनेचा निधी लाटणाऱ्या संबंधित सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामसेवकांवर निलंबनाची व शिस्तभंगाची कारवाई करावी अशी मागणी आंदोलकांनी केली आहे. यावेळी दिलीप अहिरे, दादाजी निकम, संजय निकम, हिरामण गावित, अशोक गायकवाड, तुषार खैरनार, सचिन सोनवणे यांच्यासह शेकडो नागरिक उपस्थित होते. वृत्तसंकलन विभाग, गर्जना न्यूज, बागलाण.